Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि इथे बघू शकता, ह्या ज्या बकेटीमध्ये मी प्लांट लावलेला आहे ते अंजिराची कटिंग्स आहे, ते मी आत्ताच लावलेले आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा घेतला होता, ती मी कशा पद्धतीने लावली, परंतु तो डिलीट झालेला आहे म्हणून तो पर मला ते दाखवता आले नाही. आणि इथे बघू शकता, हे मी रताळ्याचा वेलसुद्धा माझ्या बागेमध्ये लावून घेणार आहे. हा मी दोन दिवस अगोदरच आणलेला आहे, तरीसुद्धा बघू शकता मस्त असा हिरवागार आहे. त्याला मी पाण्यामध्ये ठेवलं होतं, कारण आणि वातावरणसुद्धा पावसाचे आहे, त्यामुळे लवकर हा वेल लागतो. एरवीसुद्धा हा वेल याला छान प्रकारे मातीमध्ये व्यवस्थित लावले तर हा लगेच लागून जातो आणि त्याला रताळीसुद्धा भरपूर प्रमाणात येतात. इथे बघू शकता, याला लावण्यासाठी हा मी कुंडीमध्ये न लावता, कारण हा वेल खूप मोठा असा होतो आणि याला याच्या मातीमध्ये याला बुडात असे रताळी येतात, म्हणून त्याला मी इथे माझ्या बागेमध्ये जे जागा आहे त्यामध्येच मी जी हळद लावलेली आहे त्याच्या साईडलाच इथे मस्त माती तयार केलेली आहे. त्या मातीमध्ये मी गांडूळ खत, माझ्याकडे जे पानाचं तयार केलेलं खत आहे, थोडी रेत, वाळू हे असं मी मिक्स करून ही माती इथे टाकलेली आहे. आणि आधीसुद्धा मस्त अशी इथे पानाचं खत आपोआपच तयार झालं होतं, कारण खूप मोठे मोठे झाडं असल्यामुळे इथे पानगळ होते आणि ते इथे मी जमा करून ठेवले होते. तर मस्त असं खत इथे सुद्धा आधीच तयार होतं आणि त्यामध्येच मी आता हे जे रताळ्याचे वेलं आहेत ते मी लावून घेत आहे. त्याला लावणेसुद्धा खूप सोपे आहे. त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फांद्या आपण घेतल्या, त्याला अशा रूट आलेल्याच आहेत. इथे बघू शकता, मस्त अशा त्याला रूट आलेले आहेत आणि त्या अशा जमिनीमध्ये दाबून द्यायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित त्या लागतात आणि त्याला त्याची वाढ होते. इथे बघू शकता, अशा पद्धतीने मी ह्या एका वेलाच्या अशा छोट्या छोट्या फांद्या कट करून त्या मी वेगळ्या वेगळ्या अशा इथे लावून घेतलेल्या आहेत. म्हणजे खूप सारे असे वेल इथे तयार होतील आणि भरपूर प्रमाणात रताळीसुद्धा लागतील. मला खायला रताळी खूप आवडतात, त्यामुळे मी म्हटलं चला इथे आपल्या बागेमध्ये हा वेल लावूयात, बघूत किती लागतील तर. परंतु इथे मोठी मोठी झाडं असल्यामुळे त्याची सावली इथे पडते, त्यामुळे जे जशी पाहिजे तशी प्लांटची वाढ होत नाही. चला, परंतु मी बागेमध्ये हा मस्त असा रताळीचा वेल माझ्या बागेमध्ये लावलेला आहे. आणि आज माझ्या बागेमध्ये दुसरेसुद्धा मी प्लांट लावून घेतलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता, हँगिंग बास्केटमध्ये मस्त असे tangle heart vine, turtle heart vine, वंडरिंग जीव लावून मी इथे ह्या मस्त अशा हँगिंग बास्केट माझ्या बागेमध्ये लावलेल्या आहेत. ह्याची खूप अशी वाढ झाली होती, त्यामुळे मी त्या काही अशा कटसुद्धा केलेल्या आहेत आणि त्यामध्ये जे काही पानंसुद्धा वाळले होते, ज्या वाळलेल्या फांद्या आहेत त्यासुद्धा मी त्याच्या आज व्यवस्थित अशी हँगिंग बास्केटची त्या काढून हँगिंग बास्केटमधून त्या काढून घेणार आहे. म्हणजे त्याची छान प्रकारे ग्रोथ होईल आणि छान त्या वाह हँगिंग बास्केटमधील मी जे वाईन लावलेले आहेत त्याची छान प्रकारे वाढ होईल. आणि इथे बघू शकता बोगनवेलासुद्धा मी काही फांद्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, कारण पावसाचं वातावरण आहे. या म या वातावरणामध्ये कुठल्याही झाडाच्या फांद्या आपण कट करून लावल्या तर त्या लगेच लागतात, म्हणजे त्याचे चान्सेस जास्त असतात. इथे बघू शकता एक छोटंसं असं चन्नाचं प्लांटसुद्धा माझ्या बागेमध्ये आलेलं आहे. इथे बघू शकता या कॅनीमध्ये तुळशीचं खूप मोठंसं प्लांट होतं, परंतु इथे मोठ्या अशी झाडाची सावली येते आणि पाऊससुद्धा चालू आहे, त्यामुळे हे जे तुळशीचं प्लांट आहे ते सुकलेलं आहे आणि त्याच्याच जी कॅन आहे त्यामध्येच मी ह्या बोगनवेलाच्या कटिंग्स अशा लावून घेत आहे. इथे बघू शकता मी त्याचे खालचे जे पानं आहे ते कट करून घेत आहे आणि ह्या फांद्या अशा जाडसुद्धा मोठ्या मोठ्यासुद्धा मी कट करून घेतलेल्या नाहीत, छोट्या छोट्या अशा बारीकच फांद्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बोगनवेलाचे जेवढ्या बारीक आपण अशा फांद्या घेतो तर त्या त्या लवकर त्याच्या कटिंग्स लागतात, कारण मी आधीसुद्धा अशा छोट्या छोट्या फांद्या लावून घेतलेल्या आहेत आणि एका प्लांटपासून अनेक प्लांट मी घरच्या घरीच तयार केलेले आहेत. म्हणजे बाहेरून मला विकत आणायची सुद्धा गरज पडत नाही. असं करून म्हणजे जास्वंदीचे, गुलाब अशा प्रकारे जे झाडं असतात त्याच्या कटिंग्स लावून आपण अनेक प्लांट आपल्या बागेमध्ये तयार करू शकतो. तर इथे बघू शकता हे मी एक एक करून अशा बोगनवेलाच्या कटिंग्स लावून घेत आहे आणि यातील ज्या जे प्लांट तयार होतील ते मी वेगवेगळ्या अशा कुंड्यामध्ये लावून मस्त असे प्लांट तयार होतील. मी माझ्या बागेमध्ये दररोज असं काय कुठल्या ना कुठल्या प्रकारचं झाड असं लावतच राहते, परंतु ते व्हिडिओमध्ये दाखवणं होत नाही. तर इथे बघू शकता ह्या कटिंग्स मी अशा प्रकारे लावून घेतलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये लावू शकता. Thank you, bye, happy gardening.